नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजेच 18 ऑगस्ट 2024ला बांगलादेश बॉर्डरवर भारतीय कांद्याला काय बाजारभाव निघाला आणि आज किती गाड्या कांदा हा बांगलादेशला एक्सपोर्ट झाला. मित्रांनो, आज घोजेडांगा बॉर्डरवर सुमारे 22 गाड्या कांद्याची निर्यात ही झालेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, मेहंदीपूरला 25 गाड्याची निर्यात ही बांगलादेशला झाली आहे. तसेच हिल बॉर्डरवरून 8 गाड्यांची निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, एकूण आज 55 गाड्यांची निर्यात ही आजच्या तारखेत बांगलादेशला झाली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, सुमारे 23 गाड्या कांदा हा नाशिकचा होता आणि या नाशिकच्या कांद्याला सुमारे 62 रुपयांपासून 66 रुपयांचा बाजारभाव हा निघाला आहे. मित्रांनो, या 23 गाड्या सोडून बाकीच्या कांदा गाड्याला नेमका काय बाजारभाव निघाला याचा रिपोर्ट सध्या आपल्याजवळ नाही आहे. मात्र या 56 या मित्रांनो 55 गाड्यापैकी 23 गाड्या जो नाशिकचा माल होता याला सुमारे 62 रुपयापासून 66 रुपये कांदा निर्यातीला दर हा मिळाला आहे. हा जर मित्रांनो आपण कालच्या तुलनेत बघितला तर 1 रुपयांनी जास्त आहे. तर हे होते मित्रांनो आजचे म्हणजे 18 ऑगस्ट 2024चा बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.